निरोगी जीवनाचे 27 नियम. नंबर 1, पाणी नेहमी खाली बसून घोट घोट पिणे. नंबर 2, प्रवासात पाय जवळ घेऊनच पाणी पिणे. नंबर 3, जेवण नेहमी मांडी घालूनच करा. नंबर 4, उभ्याने पाणी पिणे व उभ्याने जेवण करणे रोग उत्पन्न करते. नंबर 5, सकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिटं वज्रासनात बसा. नंबर 6, दुपारच्या जेवणानंतर 20 मिनिटं वामकुशी घेतल्याने शरीराला अनेक फायदे होतात. नंबर 7, सायंकाळचे जेवण 5 ते 7 या वेळेस झाले पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर जठराग्नी मंद होत जाते. नंबर 8, संध्याकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिटे वज्रासनात बसावे व 20 मिनिटं सतपावली करावी. नंबर 9, सकाळी फळांचा रस घेणे उत्तम. दुपारी ताक किंवा लिंबू पाणी आणि रात्री जेवणानंतर दूध चालते. नंबर 10, सिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक हे वेग कधीही आवरू नयेत. वेग आवरल्यामुळे सर्व रोग होतात. नंबर 11, वेग कोणकोणते असतात तर सिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक, अपानवायू, उलटी, रडणे, शुक्रवेग हे सर्व वेग आहेत. नंबर 12, झोपताना ब्रह्मचारी मुले मुली यांचे डोके पूर्वेकडे असावे. गृहस्थ स्त्री पुरुषांचे डोके दक्षिणेकडे असावे. नंबर 13, जेवताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. नंबर 14, घराचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणे अत्यंत शुभ असते. नंबर 15, अभ्यास करताना तोंड उत्तरेकडे असावे. नंबर 16, लघवी नेहमी खाली बसून करावी. व्यवस्था नसेल तर पुढे कमरेतून वाकून करावी. नंबर 17, लघवीला जाताना पाणी पिऊन जावे. आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, तसेच जेवणही करू नये. नंबर 18, शौचालयाला जाताना पाणी पिऊन जावे, पण आल्यानंतर कमीत कमी 15 मिनिटे पाणी पिऊ नये, तसेच जेवणसुद्धा करू नये. नंबर 19, जेवताना नाकपुडीचा उजवा स्वर चालू असावा. नंबर 20, पाणी पिताना किंवा रस पिताना डावा स्वर चालू असावा. नंबर 21, झोपेतून उठताना डाव्या अंगाकडून उठावे. नंबर 22, रात्री झोपताना डाव्या कुशीवरच झोपावे. नंबर 23, थकवा आल्यास शवासनात झोपावे. नंबर 24, हाय बीपीवाल्यांनी उजव्या कुशीवर झोपावे. नंबर 25, ज्या अन्नाला शिजवताना सूर्यप्रकाश व हवा मिळत नाही ते अन्न म्हणजे अन्न नसून विष आहे. नंबर 26, अन्न शिजवल्यानंतर 48 मिनिटात त्याचे सेवन केले पाहिजे. नंबर 27, पीठ 15 दिवसानंतरचे उपयोगाचे नसते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.